सर्व विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, तर पोस्ट ऑफिस भरती दोन हजार चोवीसचा निकाल इथं जाहीर झालेला आहे. तर तुम्ही तुमचे नाव आहे की नाही यामध्ये यादीमध्ये चेक करायचं आहे. तर घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून यादी डाउनलोड करू शकता. तर ते कशाप्रकारे तुम्ही तुमचा रिझल्ट पाहायचा आहे व चेक करायचा आहे व पी डी एफ डाउनलोड करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला जी डी एस अशा प्रकारचं टाकायचं आहे. त्यानंतर सर्चवरती तुम्हाला ज्या क्लिक करायचं आहे, तर पहिली जी लिंक येईल इंडियन पोस्ट ऑफिस, ठीक आहे, जी डी एस ऑनलाईन, तर यावरती तुझ्या पहिल्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला भरपूर ऑप्शन इथं दिसेल. त्यानंतर पोस्ट ऑफिसच्या व्हॅकन्सीबद्दल, त्यानंतर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, डॉक्युमेंट्स कोणते लागतील, यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. तर पहिली जी यादी इथं अपडेट झालेली आहे, तर पहिली लिस्ट इथं लागलेली आहे. तर यासाठी तुम्हाला इथं खाली यायचं आहे. तर जी डी एस तुम्हाला इथं खाली एक ऑप्शन दिसेल न्यू म्हणून, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं जे आहे आपण ज्या क्लिक करून घेऊया. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला जी काही स्टेट आहे स्टेट दिसतील, तर आपलं महाराष्ट्र आहे, तर इथं आपण महाराष्ट्रावरती सिलेक्ट करणार आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथं जे काही लिस्ट आहे तर कॅन्डिडेट लिस्ट यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे एक डाउनलोड अगेनचं एक ऑप्शन येईल, डाउनलोड यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं ज्या थोडं लोडिंग घेईल, तर पी डी एफ जे आहे इथं ओपन होईल. तर यामध्ये सर्व जे काही जिल्ह्यांमधली यादी तुमच्यासमोर इथं ओपन होईल. तर एकूण पेजेस तुम्ही बघू शकता किती आहे, चौऱ्याऐंशी आहे. त्यानंतर इथं आता जे काही यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची जे काही पी डी एफ आहे तिथून डाउनलोड करू शकता. तर इथं यादी बघू शकता. तर यामध्ये यादीमध्ये मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर यादीमध्ये तुम्ही तुमचे जे काही कॅटेगरीनुसार व तुम्ही कोणत्या जिल्ह्यात अर्ज केलेले आहेत, जर त्यांचा नंबर लागलेला आहे तर त्यांना व्हेरिफिकेशनसाठी कोणते डॉक्युमेंट्स आता न्यायचे आहेत. त्यानंतर हे जर डॉक्युमेंट्स असेल तरच तुमचं जे काही तिथं जॉबला जे आहे तुम्ही इथं जॉईन व्हाल. त्यानंतर लवकरात लवकर कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे त्याची यादीसुद्धा आपल्या चॅनलला अपलोड केलेली आहे. तर या यादीमध्ये तुमचे नाव की नाही कास्ट वाईज, त्यानंतर दुसरी आणि तिसरी लिस्टसुद्धा लवकरच येईल. त्यानंतर दुसरी आणि तिसरी लिस्ट त्याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुमच्या जिल्ह्यांमध्ये किती कट ऑफ लागला लागला ते सुद्धा बघू शकता व कास्ट वाईज. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.